नमस्कार मंडळी, मी आहे पुण्यावरून sangita khare. बरेच दिवसातून व्हिडिओ टाकते कारण तब्येत थोडी खराब असल्यामुळे व्हिडिओला उशीर झाला आहे. तर आज बघणार आहोत अगदी नॅचरल पद्धतीने ज्यूस किंवा रस दोन फळं वापरून. तर नॅचरल पद्धतीने म्हणजे की मी त्यात साखर वापरली नाही किंवा फ्लेवरसाठी कुठलं काहीच वापरलेलं नाही. आणि तुम्हाला सांगते, पुदिना नाही, लिंबू नाही, लिंबूची तर गरजच नाही वापरायची आपल्याला याच्यात. तर मी पहिल्यांदा सांगते, जो किचनवर माझ्या रेसिपींवर उजेड पडतो तो असा पडतो. किचनवर माझ्यावरती खिडकीसारखं केलेलं आहे आणि त्याला काच लावलेले आहे. त्यामुळं मला सांगायचं होतं की तुम्हाला बरेच दिवसापासून की रेसिपीचा कलर बदललेला दिसतो. तर असो, कलिंगड कापून घेतलं एक आणि त्याच्यातलं अर्धं कलिंगड मी वापरायला घेतलं आहे. आता ते कलिंगडाच्या साली काढून मी गर घेणार आहे आणि त्याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे. तुकडे केल्यानंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचे आणि या तुकड्यातले आपल्याला जेवढे निघतील तेवढेच बिया काढून घ्यायच्या आहेत. फार जास्त नाही निघल्या तरी चालतील, जेवढ्या राहतील तेवढ्या राहू द्या. पुढे बघू आपण काय करायचं त्याचं. तर दुसरा पदार्थ किंवा दुसरं जे फळ लागणार आहे आपल्याला, तर दुसरं फळ आपल्याला लागणार आहे ते आहे द्राक्ष. तर ते द्राक्षाचा अगदी नॅचरल स्वाद म्हणजे थोडासा आंबट गोड. तर आंबट द्राक्ष थोडंसं असल्यामुळं त्याला लिंबू टाकायची ह्या रेसिपीमध्ये अजिबात गरज नाही आणि खूप छान असा स्वाद लागतो रसाला. तर द्राक्ष अगदी स्वच्छ धुवून घ्या, कारण द्राक्षावर फवारणी केलेली असती आणि केमिकल असतं त्याच्यावर, म्हणून अगदी 2-4 वेळा चांगली स्वच्छ धुवून घ्या. द्राक्ष मी कलिंगडच्या निम्मी घेतली आणि आता आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यात भरून घ्यायचे. पूर्ण एकदाच घेतलं आहे मी आणि पूर्ण बसलं आहे माझ्या भांड्यामध्ये. पाणी ओतायचं नाही आपल्याला. आणि आता टाकायचं आहे ते जिरं. छोटा चमचा जो आहे तो पाव चमचा, अगदी जास्त नाही घालायचं. जिरं खूप पोटाला चांगलं आहे, पाचक आहे, त्यामुळे मी जिरं घातलं थोडं. आणि आता आपल्याला थोडं थोडं करून गाळून घ्यायचं आहे. मी पुरणाच्या चाळणीनंच गाळून घेते, तुम्ही गाळणीनं गाळलं तरी चालेल. बघा, थोड्या मोठ्या गाळण्या असतात त्याने गाळून घेतलं तरी चालेल. अगदी सहज गाळलं जाते, काही त्रास नाही. ह्याच्यात चौथी कुठलीही वस्तू मी मिक्स केलेली नाही किंवा पदार्थ. हे पहा, मस्त गाळून झाले आणि बिया बघा, बिया अशा निघलेल्या आहेत.
तर आता हा चोथा बाजूला करते आणि हा बघा आपल्याला मस्त अगदी नॅचरल पद्धतीने ज्यूस मिळालेला आहे रस. तर तो हलवून घेते, म्हणजे खाली जे बसलेलं घट्ट आहे ते चमच्याने हलवल्यावर मिक्स होईल. आणि हे पहा, ग्लास भरून घेतलेत मी दोन. मस्त ज्यूस झाला आहे आपला. हवा असेल तर आपण त्याच्यात बर्फही टाकू शकतो. ज्यांना आवडत असेल त्यांनी बर्फ टाका. आणि हा आपला बिना साखरेचा ज्यूस तयार झाला आहे. तुम्ही ह्याच्यात अद्रक टाकायचं असलं तर टाकू शकता. मी अद्रक टाकलेलं नाही. ज्यांना काळी मिरी आवडत असेल त्यांनी 1 किंवा 2 काळी मिरी कुटून वापरली तरी चालेल. पहा कसा मस्त कलर आला आहे आपला ओरिजिनल. एकदा नक्की करा आणि मला सांगा कसं झालं आहे. धन्यवाद.